मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे, Anu chya recipeमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण शेंगोळे बनवणार आहोत. तर मी त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 ग्लास गव्हाचं पीठ, पाऊण ग्लास ज्वारीचं पीठ. इथे मी 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर, आपण लसूण ठेचून घेऊ, कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. बघू शकता आपण इथे ओवा घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून. तर इथे पिठामध्ये चवीनुसार लाल तिखट, तुम्ही हिरवा ठेचा पण टाकू शकता. हळद, हळद ॲड करू. चवीनुसार मीठ, यामध्ये यामध्ये लसूण, ओवा, कोथिंबीर टाकून मस्त असं घट्ट मळून घेता. कोथिंबीर ॲड करू. लसूण, ओवा, मस्त असा आटा मळून घेऊ, घट्ट मळून घ्यायचा. बघू शकता मस्तपैकी आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी पीठ घट्टच मळला. तर आता आपण फोडणीची तयारी कर. बघू शकता कांदा ठेचून घेतलेला आहे, 10-15 पाकळ्या, कोथिंबीर बारीक चिरून घेतली. इथे मी कुकर गरम करायला ठेवलेलं आहे. तुमच्याकडे पातेले असेल तर पातेले पण हे करू शकता, माझ्याकडे कुकरच आहे. यामध्ये आपण तेल ॲड करू. तर यामध्ये मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झालेले आहे. यामध्ये जिरे मोहरी ॲड करू. मस्त असं जिरे मोहरी सोनेरी कलर आलेला आहे. यामध्ये लसूण ॲड करू. मस्त असं लसणारे सोनेरी कलर येऊ देऊ. लसणारा सोनेरी कलर आहे. यामध्ये मी कोथिंबीर ॲड करून घेऊन मस्त असं परतून घेतलेले आहे. यामध्ये लाल तिखट, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ ॲड करायचं. गोडा मसाला, हळद, गॅस असं मीडियम करून मसाले असं परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाले करपणार नाही. मस्तपैकी असं मसाले परतून घेतले आहेत. यामध्ये पाणी ॲड करू. आणि 2-3 ग्लास पाणी ॲड करून घेणार आहे, म्हणजे आपले शेंगुळे मस्त असं वाफाळून निघतील. तर अशी उकळी करून घेऊ, मग शेंगुळ्यात. तर चला मस्तपैकी शिंगोळ्या करू. मस्त आपल्या शिंगोळ्या करून झालेल्या आहेत. आतमध्ये सोडून आदन आलेलं आहे, उकळी फुटलेली आहे. बघू शकता मस्तपैकी उकळी आली. यामध्ये आपण शिंगोळी असं एक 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 असं सोडायच्या लगत मस्त असं उकडून घ्यायचं. मस्तपैकी आपले असे शेंगुळे झालेले आहे. यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू. मस्त असं शेंगुळे मी जरा रस्सा केलेला आहे, 4-5 माणसासाठी केलेला आहे शेंगुळे. बघा शेंगुळे खाली व्हिडिओ. अशा नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.